उत्तम दादा, जेवण झालं का? हो, जेवण झालं उत्तम दादा. तुमचं झालं का जेवण सांगा. तुमचं झालं का? स्वागत आहे माझ्या लाईव्हवर उत्तम दादा. हाय, नमस्कार. लक्ष्मण दादा नमस्कार. काय करते, काय नाही? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे उत्तम दादा. मराठीमध्ये कमेंट करा उत्तम दादा. तुम्ही कुठे राहता? मी राहते रत्नागिरीमध्ये. शेतकरी दादा नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हाय, नमस्कार. महेश दादा नमस्कार. जेवण झालं हो का दादा? काय काम करता तुम्ही? काय नाही दादा. कोकणी भाषा बोलत नाही ताई. कोकणीच आहे दादा.
मला ऐकायचे आहे का? दवाखान्यात आहे ॲडमिट का हो दादा? दवाखान्यात ॲडमिट का आहे? काय झालं दादा? काय झालं? दवाखान्यात ॲडमिट आहे, काय झालं? रत्नागिरीमध्ये कुठे राहता? रत्नागिरीमध्ये दादा राहते. जॉब काय करता? जॉब नाही करत लक्ष्मण दादा, छोटं बाळ आहे माझं. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अक्षय दादा, ताई खूप छान. अक्षय दादा, लक्ष्मण दादा, उत्तम दादा, शेतकरी दादा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कोणीच लाईक केलं नाही, लाईक डन करा पटपट. सबस्क्राईब केलं, thank you दादा, thank you. Subscribe केल्याबद्दल धन्यवाद. प्रामाणिकपणे लाईव्हला लाईक करा. हाय, राम राम दीदी. राम राम ज्ञानेश्वर दादा, राम राम. सबस्क्राईब केलं, ओके दादा, thank you. हाय ताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. नस कापून घेतली आहे रागाच्या भरात. काही वरील बायका खूप वाईट बोलत असते आहे त्यामुळे. हो का? नस कापून घेतली का? लोकांसाठी कशाला नस कापून घ्यायची? तुमचे मिस्टर काय करतात? मिस्टर आहेत का? हाय, नमस्कार नमस्कार ताई, रील्स छान आहे तुमच्या. Thank you दादा, thank you so much दादा रील्स बघितल्याबद्दल. ताई लाईक केलं आहे, दीदी लाईक केलं आहे. Thank you Dnyaneshwar दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं ताई, thank you Siddhesh दादा. तर जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नमस्कार, जेवण झालं आहे ताई. पिल्लू जेवली का? हो, पिल्लूचं झालं जेवण. ओळखले नाही का मला आदरणीय मावशी? अरे बापरे, हो का? सागर दादा, सागर दादा, काय झालं होतं? का नस कापून घेतली तुम्ही वेड्यासारखी? सागर दादा, सागर दादा, तुम्ही नस का कापून घेतली? तुम्हाला काय वेड लागलाय का? कोणाच्या तरी बोलण्यावरून नस कापून घेताय. कशासाठी कशासाठी आपलं नुकसान करून घेताय? हां, मी लाईक केलं आहे. Thank you अक्षय दादा, thank you. दीदी जेवण झाले का? हो दादा, ज्ञानेश्वर दादा, झालं जेवण. नाशिक निफाड, ओके ज्ञानेश्वर दादा. तुमचं झालं का जेवण ज्ञानेश्वर दादा सांगा. ताई मी दादा नाही, ताई आहे. ओके.
सविताताई बोला. सविताताई, सॉरी सविताताई बरं का, ते यांची सागरदादांची कमेंट वाचता वाचता मी विसरले बरं का. तर सॉरी सविताताई. कशी काय सागरदादा तुम्ही नस कापून घेतली? असं का कशाला केलं आहे सविताताई? सविताताई नमस्कार. तू वय किती आहे? लक्ष्मण दादा, तुमचं नाव आहे लक्ष्मण. कशाला वय विचारताय माझं? नाव किती छान आहे तुमचं आणि तुम्ही कशाला असल्या बारा भानगडी. दीदी, माझे जेवण झाले आहे. ओके ज्ञानेश्वर दादा. सागर दादा, तब्येत कशी आहे आता तुमची? कोणी कापले ग नस मयुताई? अगं त्या ह्यानी राधिकाताई, राधिकाताई तू आलीस ना, बघितलं का? त्या सागर दादा, सागर निंबाळकर यांनी नस कापून घेतली आहे. कोणीतरी त्यांना लाईव्हवर काहीतरी बोलले, त्या टेन्शनने त्यांनी नस कापून घेतली. कोणतरी म्हणते बाया मला बोलल्या, त्याच्याने नस कापून घेतली त्यांनी, हॉस्पिटलमध्ये आहेत. कोणी सागर दादानं? सागर निंबाळकर, आदरणीय मावशी बोलणारे सागर दादा निंबाळकर. तू कशी आहेस राधिकाताई? तुझं बाळ कसं आहे? विशाल हाय, नमस्कार. नमस्ते दीदी, नमस्ते नमस्ते. सागर दादा, कोण बोलला तुम्हाला? कशाला कोणी काय बोलतं बाबा, अवघड आहे बाबा. आणि कुणासाठी कशाला नस कापून घ्यायची सागर दादा, सांगा बरं. हाय ताई, नमस्कार. सुनील दादा, स्वागत आहे. हाय दादा. नस कशाला कापलीत ताई? तू माझ्या वयाची वाटते म्हणून विचारलं. लक्ष्मण दादा, तुमचं नाव छान आहे म्हणून म्हटलं तुम्ही छान बोला. हाय ताई, वय कशाला विचारता? चांगली कमेंट करा ना. कैलास दादा, झालं का जेवण तुमचं? सागर दादा, काय डोक्यावर पडला का तसं करायला? जेवण झाले का? हो सुनील दादा. माझी दीदी आलो मी. हो का, आलात का? आले हिंदू दादा, माझे हिंदू दादा आले. हिंदू दादा, महेश दादा. तर सागर दादा कमेंट करा. सागर दादा, सागर दादा कमेंट करा. काय झालं, कशामुळे नस कापून घेतली तुम्ही? मला पण सपोर्ट करा. सांग मयूरताई. ही राधिका श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन ही राधिका ताईंची ID आहे. तर आपल्या राधिका ताईंना पण सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का.
राधिकाताई, तुमचं बाळ कसं आहे? तुझं बाळ कसं आहे ग राधिकाताई? काय करतंय बाळ? खुश हो का? महेश दादा आले की मयुरीताई महेश दादा आले की मयुरी दीदी खुश. ताई, तू फास्ट बोलते. फास्टच बोलायला लागतं लक्ष्मण दादा. फास्ट फास्ट कमेंट आहे तर वाचावं लागतात. खूप फास्ट येतात कमेंट, मग एखाद्याची कमेंट राहून जाते. तर आपले दुसरे लक्ष्मण दादा आले तर नमस्कार लक्ष्मण दादा. हो का? <laughs> हो ना. तर सिद्धेश दादा, राधिकाताई कमेंट टाका. अगं मस्त आहे ग, झोपली आहे. हो का? माझी पण पिल्लू झोपली आहे बरं का. सागर दादा, काय झालं लक्ष्मण दादा हसायला? नमस्कार ताई, नमस्कार किरण दादा. सागर दादा, का लावले तुम्ही स्वतःचं डोक्यावर पडल्यासारखं केलंय, लस कापून घेतली, कशाला असं केलंय तुम्ही? मी आल्यावर खुश आणि नसल्यावर नसल्यावर असंच. नमस्कार मयुरीताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? हो, जेवण झालं. कुठून आहे? तर मी रत्नागिरीवर आहे दादा. माझ्या काही चुकी नाही. माझ्या काही चूक नाही. काय झालं पण सांगा ना सागर दादा, काय झालं? शेतकरी नाव टाकलंय तुम्ही, ID पण बदलली. सागर दादा, काय झालं? ID पण तुमची चेंज केली का बरं? ID change केली, DP change केलं, का झालं? हां सागर दादा, काय झालं? नस का कापली पण सांगा अगोदर. नसल्यावर रडणं नाही. राम राम तायडे, राम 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 राम. हाय, जेवण झाले का ताई? मी आलो बरं का. हो का बालाजी दादा, धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. अय्यो, बालाजी दादांना बघितलं ना की असं वाटतं माझा भाऊच आला बाबा, माझा भाऊ आला, माझा भाऊ आला असं वाटतं मला खरंच. सख्या भावाला काय करताय असं भाऊ आला माझा बालाजी दादा. तू रत्नागिरी, आम्ही देवगड ताई. हा <laughs> देवगड रत्नागिरी हापूस आंबे आहे की नाही? कधी आले? 10 वाजता आले, 10 वाजता. राणी सरकार 10 वाजता आले. नमस्कार जी, नमस्कार. मयूताई बोला. राणी सरकार, त्यांना प्रॉब्लेम आहे माझ्या श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त कमेंट करण्याची. हो का? बरं बरं.
हो का? मग तुमचाच भाऊ आला आहे दीदी. जेवण झालं का तायडे? हो, जेवण झालं. आणि जे लोक तायडे बोलतात ना, ह्याच्यामध्ये पण खूप मोठं ही आहे बरं का, दीदी, तायडे. खरंच तायडे शब्दामध्ये पण खूप मोठं सुख आहे, खूप मोठं सुख, खूप मोठं सामर्थ्य दडलं आहे तायडे शब्दामध्ये. हॅलो, काय झालं? काय नाही राणीताई झालं. बरोबर ताई, तुम्ही तुझ तुम्ही तुम्ही जेवलात का? हो हो, जेवलो, पण मी तायडे नाही बोलत ना, दीदी बोलतो ना. हो ना, दीदी बोलताना. दीदीमध्ये पण हे आहे आणि तायडेमध्ये पण खूप छान आहे. सागर दादा, टेन्शन घेऊ नका. सागर दादा येतो आदरणीय ताई. अय्यो, आता ताई बोलायला लागलात. सागर दादा, मावशीवरून ताई आलात, कसं काय बरं? काय झालंय? बाल काय करताय रे? बाल झोपलं आहे दादा. तर प्लीज ना, प्लीज ना, प्लीज प्लीज सगळ्या माझ्या भावांना हात जोडून विनंती आहे, प्लीज. तुम्ही एवढं छान बोलताय तर माझ्या लाईव्हला लाईक पण करा रे. तुमच्या तायडीचा जीव त्या लाईकमध्ये, लाईव्हच्या लाईकमध्ये आहे, तर प्लीज न सांगता सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. मी पण आत्तापासून तुला तायडे बोलत जाईन. <laughs> हो का? दीदी कुठून आहात लाईव्ह? रत्नागिरीवरून आहे दादा लाईव्ह. मी तायडे बोलू का ताई, तू सांग. तुमच्या मनावरती हिंदू दादा बरं का. तुम्ही दीदी बोलताना मग दीदीच बोला. मी मयूताई बोलते ना. हा ना, मयूताई ते पण छान आहेत. Like done Tayde. Thank you, thank you. प्रामाणिकपणे माझ्या भावाने लाईक डन केले आहे. मी दीदी बोलू का ताई सांगू? सांग तू. हो दीदी बोला, दीदी दीदी बोला. लाईव्ह लाईक ओके राणी सरकार. राणी ताई, सबस्क्राईब केलं मी तुम्हाला. राणीताई, तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे आपल्या सिद्धेश दादानी, तर त्यांना पण सब करा राणीताई. केलं ओके. माझं 5 लाईक आहे बरं का. बरं बरं. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, सगळ्यांनी लाईव्हला. आमच्या गावाले आहे दीदी तुम्ही. <laughs> हो का? आमच्या गावाले आहेत दीदी तुम्ही. हो का? बरं बरं बरं. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय, मी जालनावर आहे. Okay okay. कुठून बोलते तू? रत्नागिरीवरून आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
आता पण 20 मिनिटाचीच लाईव्ह आहे. तर हिंदू दादा, तुम्ही यानंतर 11 वाजता परत लाईव्हला माझ्या. हिंदू दादा, हिंदू दादा, लाईव्हला या. मला करमत नाही हिंदू दादा, बरं का. 11 वाजता लाईव्हला या हिंदू दादा, 11 वाजता लाईव्हला या. महेश दादा, 11च्या लाईव्हला या माझ्या. 20 मिनिटाचीच लाईव्ह आहे, मी जास्त घेत नाही आहे. हिंदू दादा, चॅनल नेम बदल, कोकणाची कन्या मयूर ठेव. हो का? बरं बरं. चॅनल नेम बदल, कोकणची कन्या मयुरी ठेव. हो, बरं बरं, ठीक आहे. ओके, ठेवेन ठेवेन. परत चालले का? हां राणीताई, परत चालले. राणीताई पण रडत बसते. राणीताई, परत चालले मी आणि परत 11 वाजता येणार आहे. परत 11 वाजता येणार. मग 11 वाजता आले की थांबणार थोडा वेळ. मी लाईक 11 वाजता. हो का? येईल बाई. बरं बरं.